जातो काय नाही अडचण. मग लई दिवस राहते ऑनलाईन केलं का चालू? नमस्कार काका.
हा, नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा की.
माझं नाव महादेव सर्जेराव कुरुन.
बरं, तुमचा मोबाईल नंबर?
7875410811.
08. गावाचं नाव काय तुमच्या?
डोंगरेवाडी, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद.
आज आपण मागच्या वेळेस ज्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की पट्टा पद्धत काय असते, म्हणजे भरपूर शेतकरी आपण सांगितलं की 100 मिलीच्या पुढे पाऊस पडला असेल पेरणीला काय अडचण नाही.
हां हां
आता इकडे ह्या पट्ट्यामध्ये वाशी ज्या तालुका येते आणि धाराशिव जिल्हा येते याला, त्या ठिकाणी भरपूर असा काही काही ठिकाणी पाऊस चांगला झालाय, म्हणजे 100 मिलीच्या पुढे पाऊस झालाय.
हा, वाशी तालुका. हां हां हो.
म्हणजे त्या शेतकऱ्याला पेरण्याची काय अडचण नाही.
हो.
आता आपण पट्टा पद्धत कशी करायची, म्हणजे ऍक्च्युअल आपण शेतावर कशी प्रॅक्टिकल, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की असे आपले जे 5-6 नळे असते ते सरळ जाऊ द्यायचे आणि येताना एक नळा बंद करायचा, असं मी तुम्हाला सांगितलं. परंतु आपण प्रॅक्टिकली कसं केलं पाहिजे ते आज आपण काकाला या शेतात सांगतो. याचा फायदा काय काका, तुम्हाला याचा फायदा माहिती आहे काय?
नाही.
काय तुम्हाला फायदा बघितलं होतं आतापर्यंत आपण सोयाबीन पेरताना भरमसाठ म्हणजे पिकामध्ये अशी कुठलीही पद्धत वापरली नव्हती की पट्टा पद्धत किंवा बीबीएफ तंत्र वापरणे पाच सरे, कारण काय हवा खेळती राहिली नाही पिकाच्या, त्यामुळे आपलं पिकामध्ये नुकसान होतं.
नाही नाही बघितलं. नाही.
त्याच्यामध्ये दुसरं एक नुकसान म्हणजे काय बघा, आता आपण फवारणी करत असताना आपल्या फवारता येत नाही पिकाला, आणि एखाद्या बरोबर जर माझा जर पाऊस पडला नाही, आपल्याला जर पिंकलर वगैरे लावायचं असलं तर अशा वेळेस आपल्या पिंकलर सुद्धा लावता येत नाही. जर तुम्ही सरळ 5 पट्टे नेले, येताना एक नळा बंद करून आलात तर तुम्हाला एक ती चर पडन, चर पडल्यामुळे अतिवृष्टी जर झाली तर पाणी वाहून जाईल, त्याच्यामुळे तुम्हाला पिंकलर लावता येईल, पाणी सुद्धा देता येईल, तसंच तुम्हाला फवारणी सुद्धा चांगली करता येईल पिकाची. त्याच्यामुळे तुम्हाला पिकाचं जे एकतर हवा खेळत राहील आणि त्याबरोबर तुमचं उत्पन्न चांगलं वाढेल. जर तुमचं असं पॅक, आता आपण सोयाबीनमध्ये अशी कुठलीही पद्धत वापरत नाही, त्याच्यामुळे आपलं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. परंतु आपल्याला नुकसान करायचं नाही, आता सगळ्यांच्या पेरण्या चालू होणार आहे, सगळ्यांनी या पट्टा पद्धतीचा अवलंब करा. आता आपण प्रॅक्टिकली कसं करायचं हे काका आता ट्रॅक्टर चालू करून दाखवतील, ते दाखवू.
चालतंय चालतंय.